नवापुरात भाजपमध्ये योग्य उमेदवार ठरविण्यासाठी मुलाखतींचा जल्लोष, निवडीच्या निर्णायक टप्प्यावर पक्षाची वाटचाल. नवापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षात उमेदवारासाठी इच्छुक कार्यकर्त्यांच्या मुलाखती शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी उत्साहात पार पडल्या. या महत्त्वपूर्ण प्रक्रियेचे मार्गदर्शन केंद्रीय राज्यमंत्री व जिल्हा निवडणूक प्रभारी श्रीमती रक्षाताई खडसे तसेच भाजपा प्रदेश महामंत्री व जिल्हा निवडणूक प्रमुख श्री विजयभाऊ चौधरी यांनी केले. मुलाखत प्रक्रियेत आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार श्री राजेश दादा पाडवी आणि माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी थेट सहभाग नोंदवत पक्षाची उमेदवार निवड प्रक्रिया अधिक व्यापक व पारदर्शक बनवली. शहरातील अग्रवाल भवन, लिमडावाडी येथे सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या मुलाखतींमध्ये शहरातील विविध प्रभागामधील इच्छुकांनी आपली भूमिका, कामगिरी आणि भविष्यातील नियोजन मांडले. पक्षाच्या उच्च नेतृत्वासमोर झालेल्या चर्चेत प्रत्येक उमेदवाराची निवडणूक लढविण्याची क्षमता व जनाधार तपासण्यात आला. जिल्हाध्यक्ष श्री निलेश माळी यांनी मुलाखतींचे सुरळीत आयोजन केल्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानले. आता या प्रक्रियेनंतर भाजपचा अधिकृत उमेदवार कोण ठरणार याकडे नवापूरकरांचे कुतूहल शिगेला पोहोचले. या मुलाखतींचे संयोजन श्री अजय वसावे, विधानसभा प्रभारी नवापूर आणि श्री दिनेश चौधरी, शहराध्यक्ष यांनी अत्यंत समन्वयाने केले. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha नवापूर, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.
गावित साहेब, त्याचप्रमाणे आपल्या माजी खासदार आदरणीय हिनाताई, आपले जिल्हाध्यक्ष, आपले शहराचे अध्यक्ष, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व बंधू आणि भगिनी, सर्वात आधी मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छाही देते, कारण की निवडणुकीची पूर्ण तयारी आता सुरू झालेली आहे. इथे आता विजूभाऊ बोलले, हिनाताई बोलले, आपले जिल्हाध्यक्ष बोलले, यांनी सगळी सगळ्यांनी आपल्याला निवडणुकीची प्रक्रियेच्या संदर्भात थोडक्यात माहिती इथे दिलेली आहे आणि सविस्तर माहिती जसं जसं तुम्ही आता फॉर्म भरणार त्याबद्दल कार्यालयातून तुम्हाला माहिती दिली जाईल. कोणाला काय अडचण असेल तर आपले सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आपल्या मदतीसाठी इथे उपस्थित राहतीलच. आणि पक्षाच्या माध्यमातून मला सुद्धा नंदुरबारची जबाबदारी दिलेली आहे, तर नक्कीच मी पण पूर्णपणे वेळ काढून इथे निवडणुकीच्या काळामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये माझा प्रवास राहील. इथे सभा असतील, बैठका असतील, कार्यकर्त्यांशी बोलणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या महिनाभराच्या काळामध्ये आपण करूच. पण मी ह्या बाकीच्या विषयांमध्ये न जाता मी एवढंच आपल्याला इथे मांडते की ही निवडणूक आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाची निवडणूक आहे. कारण की देशाला पुढे घेऊन जायचं असेल आणि देशाचा जर विकास करायचा असेल तर त्याची सुरुवात ही गावापासून होते, छोट्याशा शहरापासून होते. म्हणून आपल्याला प्रयत्न करायचा आहे की भारतीय जनता पार्टीच्या जास्तीत जास्त जागा ह्या निवडून आणायच्या आहेत. इथे जसं आता हिनाताईंनी सांगितलं की मागच्या काळामध्ये आपली इथे जागा नव्हती, काँग्रेसची सत्ता इथे होती, पण मागचा जर काळ बघितला शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं आपल्याला अपेक्षित होते त्या पद्धतीने इथे विकास कामं झाली नाही. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देशामध्ये तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी हे प्रधानमंत्री म्हणून आपल्या देशाच्या विकासासाठी काम करतात. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून काम करतात. आज आपण बघू शकतो की महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये आज विकासाच्या बाबतीमध्ये आपण कितीतरी अशा अनेक योजना आणि त्याचबरोबर देशाला पुढे घेऊन जाण्या जाण्यासाठी जे विकासाची कामं आहेत ते आपण करतोय. घराघरापर्यंत शासनाच्या सगळ्या योजना पोहोचवायचं काम जर कोणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेलं आहे. आणि तिथे कोणताही जातीवादी मध्ये विषय न आणता आज प्रत्येक समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुका आल्या की जातीवर विषय जातात, पण आपण बघितलं असेल आज कोणत्याही धर्माचा व्यक्ती असेल, कोणत्याही जातीचा व्यक्ती असेल, त्या घरापर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या ह्या सगळ्या योजना पोहोचलेल्या आहेत. आणि जर खरोखर देशाचा विकास करायचा असेल तर प्रत्येक व्यक्तीला आपल्याला समृद्ध करायचं आहे, प्रत्येक व्यक्तीला सक्षम करायचं आहे. हे स्वप्न आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींचं आहे, तरच आपण ह्या देशाला विकसित करू शकतो. म्हणून ह्या निवडणुका जेवढ्या स्थानिक स्तरावर महत्त्वाच्या असतात तेवढ्याच महत्त्वाच्या ह्या देशाच्या विकासासाठी सुद्धा आहे. म्हणून आपल्याला ह्या निवडणुकीला भारतीय जनता पार्टी म्हणून समोर जायचं आहे आणि प्रत्येक जागेवर आपल्या पूर्ण ताकद लावून आपल्या सगळ्या ज्या जागा आहेत त्या निवडून आणायच्या आहेत. तिथे विजूभाऊ असतील.